हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बनवणार आहोत आपण खुसखुशीत अशी shakarpali. तर यासाठी मी इथं मैदा, पिठी साखर, तूप आणि दूध घेतलेलं आहे. तर चला आपण shakarpali बनवायला सुरुवात करूया. तर तसं वजनी प्रमाणात हे अर्धा के जी मैदा घेतलेला आहे. तर आपण आता वाटीचं प्रमाण करून घेऊयात. तर मी इथे वाटीमध्ये मैदा काढून घेते. तर बघू शकता अर्धा के जी मैदामध्ये आपल्या इथं तीन वाट्या भरलेला आहे. तीन वाट्यासाठी आपल्याला पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे आणि दीड वाटी मै पिठी साखर घ्यायची आहे. तर हे तूप आधी आपण मैद्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. हे मी गावरान तूप घेतलंय, तुम्ही डालडा किंवा तूप ठेवलंय.
मी इथे थोडंसं
बाकीचं आता हे सगळं आपण मस्त मैद्याला तूप लावून घेऊया, छान असं त्याला मिक्स करून घेऊयात. बघू शकता छान असं आपण मिक्स करून घेऊयात. हा ना मैदा चांगला तुपाला लागला पाहिजे. तर आपण हे आता थोडं उरलेलं तूप होतं हे सगळं टाकून घेऊयात. हे बघू शकता तुम्ही अर्धा किलो मैद्यासाठी आपण पाऊण वाटी तुपाचा वापर केला आहे. तसं त्याचं योग्य प्रमाण तर असं आहे, म्हणजे एक किलो मैदा असला तर अर्धा किलो पिठी साखर आणि पावशेर तूप, यामध्ये ना आपले shakarpali खूप छान बनतात. पण मला आता अर्धा के जीचेच बनवायचे होते. असं मस्त छान असं तूप आपण मैद्याला लावून घेऊयात. दोन्ही हाताला चोळून असं मस्त मैद्यात काही गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे, त्यामुळे असं छान तूप मैद्याला लावून घेऊयात. तर आपलं तूप असं छान मैद्याला मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघू शकता आपला असा पिठाचा छान मुटका होतोय. तर आपण समजू शकतो की आपलं तूप मैद्याला छानपैकी मिक्स झालेलं आहे. तर आता आता आपण इथं पिठी साखर घेणार आहोत. तर तीन वाटी मैद्यासाठी आपल्याला दीड वाटी पिठी साखर घ्यायची आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता, पण हे बघू शकता इथं मी दीड वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि आपला तीन वाटी हा मैदा होता. तर याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर हे पीठ आता मी एका घमेल्यात काढून घेते, कारण त्यातनं मळता येत नव्हतं, त्यामुळं आपण यात मस्तपैकी आता पीठ आपलं मळून घेऊयात. हे सगळं असं मस्त मिक्स करून घेऊयात. बघू शकता आता पिठी साखर ही छान अशी मिक्स झालेली आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. तर यात आपण आता दूध टाकून घेऊयात. मी इथे अर्धा वाटी दूध घेतलं होतं. आपल्याला ह्या पीठ मळवताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे, मस्त दुधातच हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण आपण तूप पण ॲड केलं होतं. बघू शकता तुम्ही, मी पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. आपली शंकरपाळी ना एकदम छान अशी एकदम बिस्किटासारखी खुसखुशीत बनते. अर्धा वाटी दुधातच आपण हे पीठ मळून घेणार आहोत चांगलं. एवढ्या प्रमाणात छान आणि मस्त शंकरपाळी बनवून तयार होतात. आपण असं छान पीठ आता मळून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपण यात पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, फक्त पिठी साखर आणि दुधातच आपण आणि तूपमध्येच हे पीठ मळून घेतलेलं आहे. छान असा याचा गोळा बनवून तयार झालेला आहे. घट्टसरच ठेवायचा, जास्त पातळही करायचा नाही, कारण मग आपली शंकरपाळी तेलात विरघळू शकतात, त्यामुळे असा घट्टसर गोळा बनवायचा. मैदा असल्यामुळे हाताला चिकटतो तो सगळा काढून घेतला आहे.
हे बघू शकता आपलं आता पीठ इथं मळून झालेलं आहे. आता एक आपण मोठा गोळा करून घेतलेला आहे आणि याला आता लाटून घेऊयात. त्याची जाडसर आपल्याला पारी बनवून घ्यायची आहे. तर मी याला आधी लाटून घेते. किती इझी लाटून होते बघा, बघू शकता तुम्ही. जे कडा थोड्याशा उलतात त्याला आपण थोडंसं हाताने दाबून घेऊयात. छान अशी जाडसर पारी लाटून घेऊयात याची. तुम्ही याला चाकूनी, कटरनी किंवा उलटण्यानी कट करू शकता. तर मी इथं चाकूनी याला छान असं कट करून घेते. आधी याला उभे काप करून घेते याचे. तुम्हाला जसे बारीक मोठे पण थोडे मध्यम आकाराचे शंकरपाळे, बारीक पण नाही आणले मोठे पण नाही, असे आपण याला कट करून घेऊयात. हे बघू शकता आता आपण याची चौकोनी काप करून घेतलेत मस्त. अगदी झटपट बनतात. अगदी तीन उंड्याचंच पीठ होतं अर्धा के जी म्हणजे, कारण याचे उंडे मोठाले असतात. आणि आपण असं एक एक आता सुट्ट करून घेऊयात.
याला एका ताटात आधी काढून घेऊयात. बघू शकता आपले काप जास्त जाडही नाहीत आणि जास्त पातळही नाहीत, एकदम मध्यम आकाराचे काप झालेत. तर याला सगळं सुट्ट करून घेऊयात आणि इझिली सुट्ट होऊन जात आहे पटपट पटपट. हे बघू शकता इथं आपण सगळे सुट्टे करून घेतलेले आहेत. आता एका कढईत तेल ठेवले गरम करायला, आपण याला तळून घेऊयात. तर मी एक आधी तेल तापले का चेक करते, त्यामुळे एक शंकरपाळा टाकून घेतलं आणि आपलं तेल मस्त तापलंय. जास्त कडक तेल पण नाही करायचं, गरम झालं की शंकरपाळी सोडून द्यायची आणि कमीही गॅस नाही करायचा, कारण आपली सगळी शंकरपाळी मग विरघळली जातात. त्यामुळं याला आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे छान.
आता आपण छानपैकी तेलात शंकरपाळी टाकून घेऊयात आणि याला छान असं तळून घेऊयात.
तर मी आता हे शंकरपाळी टाकून देते तेल. जास्त फुल गॅसवरही शंकरपाळ्या तळायचा नाही, कारण आपले शंकरपाळे विरघळू शकतात. आणि जास्त कमी गॅस कमी तेल तापूनही शंकरपाळ्या तळायचा नाही, कारण मग आपले शंकरपाळे तेलात विरघळू शकतात. एकदम मध्यम गॅसवर आपले शंकरपाळे आपल्याला तळायचे आहेत. बघू शकता आपले एकदम असे छान मस्त शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत आणि एकही शंकरपाळा आपल्या तेलात विरघळलेला नाहीये. छान मस्त तळ तळलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही किती छान असे एकदम लेअर वगैरे आली आहे आणि हे खायला एकदम खुसखुशीत लागतात. आणि मी आता हे एक एक करून सगळे तळून काढलेले आहेत आणि इथं बघू शकता आपण ताटात घेतले, एकदम हाताने असं एकदम फुटतोय शंकरपाळा, एकदम खुसखुशीत झालाय आपला शंकरपाळा. बघू शकता तुम्ही, अगदी तुम्ही जिभेनेही शंकरपाळा खाऊ शकता, इतका छान झालाय. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.